नमस्कार, मी अंतरा. स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. उन्हाळा सुरू झाला की काहीतरी थंडगार प्यावंसं वाटतं. कैरीचा सीझन तर आता सुरू झाला आहे. कैऱ्या खूप छान यायला लागलेल्या आहेत. तर आज आपण याच कैरीपासून बनवणार आहोत ते म्हणजे कैरीचं पन्हं. कैरीचं पन्हं अत्यंत सोपं आहे आणि खूप छान लागतं. कैरीचं पन्हं जर तुम्ही करून प्यायलात तर तुम्हाला उन्हाळा बाधणार नाही. अतिशय चांगलं आहे हे. चैत्र महिन्यात हळदी कुंकू केलं जातं, तर त्या हळदी कुंकवाला कैरीचं पन्हं आणि आंब्याची डाळ हे अगदी आवर्जून केलं जातं. तर आज आपण हेच कैरीचं पन्हं या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. उन्हाळा आता सुरू झालेला आहे आणि उन्हाळा सुरू झाला की आपल्याला थंड काहीतरी प्यावंसं वाटतं. शिवाय चैत्र महिना सुरू झालेला आहे आणि चैत्र महिन्यातलं हळदी कुंकू म्हटलं की त्यासाठी लागतं ते कैरीचं पन्हं. तर आज आपण बनवणार आहोत याच कैरीपासून कैरीचं पन्हं. हे कैरीचं पन्हं बनवण्यासाठी मी इथे साधारणतः सहाशे ग्रॅम या कैऱ्या घेतलेल्या आहेत. बघा, अशा प्रकारे या मी इथे कैऱ्या घेतलेल्या आहेत. या आपण स्वच्छ धुतलेल्या कैऱ्या इथे घेतलेल्या आहेत. तर त्या प्रथम आपण पुसून घ्यायच्या आहेत. तर आपण आता इथे कैरी ही चांगली पुसून घेणार आहोत. आपली कैरी व्यवस्थित पुसून झालेली आहे. अशाच आपण आता बाकीच्या कैऱ्या पण पुसून घेऊया. तर आता आपल्या इथे कैऱ्या या स्वच्छ पुसून झालेल्या आहेत. आता आपण या कैऱ्या सोलून घ्यायच्या आहेत आणि मग या वाफवायच्या आहेत. काय होतं, जर तुम्ही आधीच वाफवायला ठेवल्यात तर या सालाला सगळा थोडा गर हा निघून जातो. तर आपण सोलून जर ठेवल्या तर गर हा आपला पूर्णपणे निघून येतो. तर आता आपण सर्वप्रथम या कैऱ्या या सोलून घ्यायच्या आहेत. तर आता आपण ही कैरी पूर्ण सोलून घेणार आहोत. अशा प्रकारे आता आपण ही कैरी सोलून घेतलेली आहे. कैरी सोलल्यामुळे काय होतं, आपला गर जो आहे हा पूर्ण आपल्याला मिळतो. नाहीतर जर तुम्ही सालासकट कैरी शिजवून घेतलीत तर थोडासा गर हा आपल्या सालाला जातो. तर आता आपण ही जी कैरी सोललेली आहे अशाच आपण आता या बाकीच्या पण कैऱ्या सोलून घेऊया. हे बघा, आपल्या तिन्ही कैऱ्या अशा व्यवस्थित सोलून झालेल्या आहेत. तर आता आपण या वाफवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी एक भांडं घेतलं आहे, यामध्ये आता या आपल्या आपण कैऱ्या ठेवणार आहोत. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे साधारणतः एक ग्लास पाणी. तर आता आपण ह्या कैऱ्या कुकरमध्ये साधारणतः तीन ते चार शिट्ट्यांमध्ये या शिजवून घेणार आहोत. तर आता आपल्या या कैऱ्या पूर्णपणे शिजलेल्या आहेत. हे बघा, मस्त अशा शिजलेल्या आहेत. तर आता आपण या कैऱ्या एका डिशमध्ये काढून घेऊया. एक डिश घेतलेली आहे, यामध्ये आपण ही कैरी काढून घेणार.
त्या कैऱ्या इथे काढून झालेल्या आहेत. आता आपण चमच्याच्या मदतीने याचा गर काढून घ्यायचा आहे. आपण आधी कैरी सोलून घेतल्यामुळे ह्याचा पूर्ण गर आपल्याला मिळणार आहे. जर तुम्ही सोलून घेतली नाहीत तर हा जो गर असतो पूर्ण हा सालाला पण निघून जातो. आता आपलं हे जे कैरीचं पाणी आहे हे आपण असंच ठेवणार आहोत. हे आपण नंतर कैरी वाटताना थोडं घालणार आहोत. तर आता आपण याचा पूर्ण गर काढून घेऊया. चमच्याच्या मदतीने पूर्ण असं आपल्याला गर काढायचा आहे. हे जे साल आहे हे सुद्धा निघालेलं आहे, ह्याला सुद्धा थोडासा गर आहे, हा काढून घ्यायचा आहे. बघा किती व्यवस्थित आपला हा गर निघतोय. हे बघा, हे जे साल आहे हे आपण काढून घेणार आहोत, वेगळं ठेवणार आहोत. आता आपण अशा प्रकारे ह्या सुद्धा कैऱ्यांचा पूर्ण गर हा काढून घ्यायचा आहे. आपला इथे मस्त असा कैरीचा गर हा काढून झालेला आहे. तर ह्या कैरीचं जे साल होतं हे खूप जाडसर होतं, त्यामुळे ज्या कैरी सोलल्यानंतर जो वरचा जो लेअर असतो तो खूप जाडा होता, तर तो होता तो मी थोडासा काढून टाकला आणि पूर्ण हा गर आपण इथे घेतलेला आहे. कैरीचं साल जर पातळ असेल तर पूर्ण गर घेऊ शकता, पण जर जाडसर असेल तर कैरी सोलल्यानंतर असा जाड लेअर जो राहतो तो तुम्ही काढून टाकला तरीही चालेल. तर आता आपल्या इथे पूर्णपणे कैरीचा गर हा काढून झालेला आहे. आता आपल्याला जेवढा कैरीचा गर आहे तेवढाच आपल्याला गूळ इथे घ्यायचा आहे. तर आता मी इथे जेवढ्या प जेवढा कैरीचा गर आहे त्याच भांड्यानी मी इथे गूळ घेणार आहे. आपण इथे साखर वापरणार नाही आहोत, आपण इथे गूळ वापरणार आहोत. पण जर तुम्हाला साखर वापरायची असेल तर तुम्ही साखरही वापरू शकता. पण गुळामुळे काय होतं, गुळामुळे याला एक छान चव येते आणि रंगसुद्धा खूप छान येतो आणि गूळ हा आपल्या शरीराला एकदम चांगला आहे. तर आता आपण इथे समप्रमाणात गूळ घेणार आहोत. तर आता मी इथे एक भांडं घेतलंय, या भांड्यामध्ये हा पूर्ण जो गर आहे कैरीचा हा आपण काढून घेणार आहोत. आता आपण याच प्रमाणामध्ये गूळ घेणार आहोत. बघा, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे इथे कैरी सोलल्यानंतर ह्याला एक असं जाडसर साल होतं, ते मी इथे काढून टाकलेलं आहे. हे जर साल तुमचं एकदम मऊसूत असेल तर तुम्ही गरा गराबरोबर वापरलं तरी चालेल, पण माझं हे जे साल आहे हे खूप जाड जाड होतं म्हणून मी इथे हे काढून टाकलं आहे, कारण कदाचित याने आपल्या पन्ह्याची चव बिघडू शकते. पण हे जे जाडसर साल आहे हे घेणार नाही आहोत. तर आता आपण इथे या भांड्यामध्ये गर घेतलाय, यामध्ये आता आपण गूळ घालणार आहोत. ज्या भांड्याने आपण गर मोजलाय त्याच भांड्याने आपण समप्रमाणात गूळ, चिरलेला गूळ घ्यायचा आहे. इथे गूळ आपण चिरून घेतलाय, अगदी अख्खा गूळ वापरू नका, नाहीतर गुळाचा अंदाज येणार नाही. मी इथे समप्रमाणात गूळ घेतलाय, पण जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण हे थोडं वाढवू शकता. आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यातून काढून घ्यायचे, म्हणजे अशी छान फाईन अशी प्युरी आपली आपल्याला मिळेल. जर तुम्ही असंच सरबत बनवायला गेला तर इथे कैरीच्या गुठळ्या कदाचित राहू शकतात किंवा गुळाचा जर कुठे खडा राहिला असू असला तर तो कदाचित लागू शकतो. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात याची प्युरी करून घेऊया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचंय. आता आपण ह्याचा मिक्सरमध्ये पल्प बनवूया. आपला पल्प तयार झालेला आहे. तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, मस्त असा रंग आलेला आहे. आपला हा रंग गुळामुळे आलेला आहे. छान असा रंग आलाय आणि गूळ घातल्यामुळे चवीला सुद्धा हे पन्ह खूप छान लागतं आणि ज्यांना डायबिटीस आहे ते सुद्धा हे पन्ह पिऊ शकतात. तर आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. इथे मी एक बाउल घेतलाय, यामध्ये आता आपण हे मिश्रण काढून घेणार आहोत. आता आपण असाच बाकीचा पल्प तयार करून घेऊया. आता आपला इथे पल्प तयार झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे थोडंसं केशर. केशर हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण केशरामुळे याला एक छान स्वाद येतो आणि रंगसुद्धा खूप छान येतो. यानंतर आपल्याला घालायचं आहे एक टी एस पी वेलची पावडर. इथे वेलची पावडर आपल्याला जास्त घालायची नाही आहे, कारण जो आपला कैरीचा जो स्वाद आहे तो कमी होईल, त्यामुळे वेलची पावडर ही अगदी कमी घालायची आहे. तर त्यासाठी इथे मी घालणार आहे एक टी एस पी वेलची पावडर. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. उन्हाळ्याच्या दिवसात कैरीचं पन्हं आवर्जून प्यावं, म्हणजे आपल्याला उन्हाळा बाधत नाही. आणि का आपण याच्यामध्ये गूळ वापरलाय, त्यामुळे गूळ हा शरीरासाठी अत्यंत चांगला असतो. पण जर तुम्हाला साखर वापरायची असेल तर तुम्ही साखर वापरलात तरी चालेल, पण गुळाची जी चव आहे ही खूपच छान येते. तर आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे एअरटाईट कंटेनरमध्ये भरून हे फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. आपल्याला जसं लागेल तसं आपण यातनं काढून याचं पन्हं बनवणार आहोत. हे फ्रीजमध्ये साधारणतः दोन महिने आरामात टिकतं. फक्त एअरटाईट कंटेनर काचेच्या बरणीमध्ये शक्यतो भरून ठेवायचं आहे, प्लास्टिकची बरणी वापरू नका. काचेच्या बरणीमध्येच आपण हे व्यवस्थित भरून ठेवायचं आहे. जर तुम्ही प्लास्टिकचा वापर केला तर प्लास्टिकमध्ये जे ॲस-, प्लास्टिकचे जे केमिकल्स असतात ते आपले ह्या पन्ह्यामध्ये उतरू शकतात, त्यामुळे हे आपण काचेच्या घट्ट झाकणाच्या बरणीमध्ये आपण हे भरून ठेवायचं आहे. त्यामुळे हे फ्रीजमध्ये चांगलं महिना ते दोन महिना आपलं हे पन्हं चांगलं टिकून राहतं. यामध्ये आता आपण हे काढून ठेवणार आहोत.
अशा प्रकारे आपण इथे काचेच्या बरणीमध्ये हे भरून ठेव ठेवलेलं आहे. असं आपण आपण याला घट्ट झाकण लावून हे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये साधारणतः महिना ते दोन महिना हे आरामात राहतं. फक्त जेव्हा आपल्याला ग बनवायचं असेल तेव्हा यातलं थोडंसं काढून आपण हे पन्ह बनवायचं आहे.
आता आपला इथे पल्प हा तयार झालेला आहे.
ह्यापासून आपण पन्ह बनवून घेऊया.
यामध्ये आता आपण बर्फाचे खडे घालून घ्यायचे आहेत, यामुळे मस्त थंडगार पन्ह हे छान लागतं. आता यामध्ये आपण पल्प घालून घ्यायचा आहे. आवडीप्रमाणे आपण कमी जास्त पल्प हा करू शकतो. थंडगार पाणी घालायचं आहे आपल्याला. चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे, नाहीतर काय होतं पल्प हा खाली राहतो आणि पाणी वर राहतं, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मिश्रण हे एकजीव होतं. आपलं मिक्स करून झालेलं आहे.
आपलं इथे थंडगार पन्ह हे तयार झालेलं आहे. हे पन्ह शरीरासाठी अत्यंत उपयोगी आहे. उन्हाळ्यामध्ये हे पन्ह आवर्जून प्यावं, म्हणजे आपल्याला उन्हाळा बाधत नाही. आणि चैत्रातलं हळदी कुंकू म्हटलं कैरीचं पन्ह हे आलंच आणि आंब्याची डाळसुद्धा आली.
आपला आंब्याच्या डाळीचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
इथे मी गुळाचं जे प्रमाण वापरलं आहे ते अगदी समप्रमाणात कैरीच्या वापरलं आहे, पण जर तुम्हाला वाटलं की कैरी थोडी अजून आंबट आहे तर तुम्ही गुळाचं प्रमाण हे अजून वाढवू शकता. आणि जर तुम्हाला गूळ नको असेल तर तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता, पण गुळाची चव ही जास्त छान येते. तर आता आपलं इथे कैरीचं पन्ह हे तयार झालेलं आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.